नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता ही किती सुंदर पफ bahi design आहे. तर ही तुम्हाला मी कशी बनवायची सांगणार आहे. तर त्यासाठी मी ते हे डबल फोल्ड अस्तर घेतलेलं आहे आणि ही बंद बाजू मी माझ्या साईडने घेतलेली आहे. तर इथे बघा, अगोदर काय करायचं आहे, आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. बाहीची उंची आहे त्यामध्ये आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 10 इंचची बाही आहे तर मी इथे 10.75 इंचवरती टिक मार्क करत आहे. इथे एक टिक मार्क करत आहे 10.75 इंचवरती, म्हणजे अर्धा इंच शोल्डरमध्ये जातं आणि थोडंसं 2 पॉईंट खाली आपलं पट्टीमध्ये जातं. आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आहे. आणि आता इथे बघा काय करायचं आहे, नेहमी आपण डायरेक्टली बाही कट करतो, तर इथे अगोदर 1.5 इंच आपल्याला मार्जिन सोडायचं आहे. हे बघा, 1.5 इंच दोन्ही साईडने मी टिक मार्क केली आहे आणि ही सरळ रेषा ओढून घ्यायची. बंद बाजूकडून 1.5 इंच आपल्याला मार्जिन सोडायचं आहे आणि त्याच्यासमोर आपल्याला जी बाहीची टिक मार्क आहे ती करून घ्यायची आहे. तर हे 1.5 इंच घेतले आणि आता इथून समोर आपल्याला बाहीची टिक मार्क करायची आहे. तर इथे मी अगोदर मुंडासाठी टिक मार्क करत आहे. मुंडा आहे आपला इथे 6.75 इंच, 6.75 इंचवरती पॉईंट दिला आहे आणि वरून मी इथे गोलाई देण्यासाठी घेत आहे 3 इंच. 10 इंचची बाही आहे तर मी इथे 3 इंचवरती टिक मार्क केलेली आहे वरून. आणि इथे मुंड्याचं जे आपलं सेंटर असतं तर ते घेत आहे मी. तर मुंड्याचं सेंटर आहे इथं, हे बघा, आणि इथे टिक मार्क केली आहे वरती, हे आहे आपलं मुंड्याचं सेंटर. आणि इथून आता आपल्याला नॉर्मल एक बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे, सिंपल असा द्यायचा आहे. नंतर आपल्याला मेन आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथे समोर शिलाई मार्जिन घेत आहे मी एक्स्ट्रा. इथे 1.75 इंच मी शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आणि इथे बाहीची गोलाई, तर इथे 4.75 इंच बाहीची गोलाई घेतलेली आहे आणि नंतर 1.75 इंच शिलाई मार्जिन. आता हे दोन रेषा सरळ ओढून घ्यायच्या आहेत. आता इथे बघा काय करायचं आहे, आपल्याला पफसाठी वरती 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तुम्ही इथे 1.5 इंच घेऊ शकता किंवा 2.5 इंचसुद्धा घेऊ शकता. मला इथे नॉर्मल पफ हवा आहे त्यामुळे मी इथे 1 इंच घेतलेला आहे. वरती 1 इंचवरती पॉईंट देऊन मी अशा प्रकारे आता हा बाहीचा आकार इथून देत आहे. हे जे आपलं मुंड्याचं सेंटर घेतलं होतं मी, तिथे हा असा आकार आपल्याला मिळवायचा आहे आणि समोरून थोडासा खाली घ्यायचा आहे आकार. नॉर्मल आपला बाहीचा जो आकार असतो तो असा अशा प्रकारे इथे बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि बाहीचा आकार देऊन झाल्यानंतर आपल्याला समोरील बाहीचा जो आकार असतो तो सुद्धा इथे द्यायचा आहे. तर हे बघा, समोरील बाहीचा आकार अशा प्रकारे इथे समोरील बाहीचा आकार दिलेला आहे मी. तर ही बाहीची सर्व आपले टिक मार्क करून झालेली आहे. आता ही कटिंग करून घ्यायची आहे.
तर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर इथे बघा आता बाहीची कट समोरील भाग आपण नंतर कट करणार आहोत, तो केला नाही आहे. इथे ब्लाऊज पीसवरती मी बाही ठेवून घेतलेली आहे, सर्व साईडने शिलाई टाकून घ्यायची. तर इथे सर्व साईडने शिलाई टाकून झालेली आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे. नॉर्मल आपण बाहीला शिलाई टाकून घेतो अस्तरला, तशी ब्लाऊज पीससोबत शिलाई टाकलेली आहे आणि हे एक्स्ट्राचं कटसुद्धा करून घेतलेलं आहे. आता इथे बाही फोल्ड केलेली आहे मी आणि आता ह्या बाहीचं सेंटर जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. सेंटरला आपल्याला एक टिक मार्क करून घ्यायचे आहे. बाहीची बरोबर घडी केली आहे आणि हे आहे आपलं सेंटर. तर मी इथे एक सरळ रेषा ओढून घेत आहे. आता इथे काय करायचं बघा, ही सरळ रेषा ओढून घेतली आहे सेंटरला. आता आपल्याला खालच्या साईडने थोड्याशा थर्माकॉल बॉल लावायचे आहेत, तर त्यासाठी मी इथे हे बॉल घेतलेले आहे आणि छोटे छोटे कपडे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे इथे हे बॉल आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. रीलच्या दोऱ्याने आपल्याला हे व्यवस्थित गुंडाळून घ्यायचे आणि सर्व बॉल तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे बघा हे बॉल तयार करून घेतलेले आहेत मी. आता इथे काय करायचं आहे, खालून 1 इंच सोडायचं आहे. आता एकूण मी 4 इंच घेतले आणि खालून 1 इंच सोडले म्हणजे 3 वरती टिक मार्क केली बघा. खालून 1 इंच सोडले, त्याच्यावरती आपल्याला हे बॉल लावून घ्यायचे आहेत, कारण खाली आपल्याला पट्टी लावायची आहे, त्यासाठी 1 इंच सोडलेला आहे. आणि दोन्ही साईडने मी 1.5-1.5 इंचवरती टिक मार्क केली आहे. ही 1.5 इंचवरती टिक मार्क करून अशा प्रकारे सरळ रेषा ओढून घ्यायची आहे आणि हे वरून सुद्धा अशा प्रकारे चौकोनी डब्बा तयार करायचा आहे. आता इथे खालून 1 इंच सोडून आपल्याला हे बॉल लावायचे आहेत. तर ह्या एका साईडवरती आपल्याला हे बॉल लावून घ्यायचे आहेत. बॉल एकदम रेषेवरती सरळ येऊ द्यायचे आहेत, म्हणजे आपण जेव्हा व्यवस्थित फिटिंग करून घेऊ तेव्हा हे बॉल फक्त वरती व्यवस्थित दिसले पाहिजे फिनिशिंगमध्ये. तर हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत सर्व बॉल. आता इथे हे बघा सर्व बॉल इथे लावून घेतले आहेत. आता आपल्याला हा जो इकडचा पदर आहे तो सरळ पकडून असा याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि याच्यावरती एक शिलाई टाकून घ्यायची आहे.
आता ही शिलाई टाकून आपण हे बॉल पॅक केलेले आहेत. आता बघू शकता इथे किती सुंदर वरच्या साईडने पफ आपला तयार होणार आहे. हे थोडेसे दोरे मी कट करून घेते आणि आता इथे आपल्याला वरच्या साईडने प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर हे आहे आपलं बाहीचं सेंटर. तर मी सेंटरपासून टिक मार्क करत आहे 1-1 इंचवरती, 1 इंच, हे दुसरी टिक मार्क आणि ही तिसरी, आणि इकडच्या साईडने सुद्धा 3 टिक मार्क करून घ्यायचे आहेत. 3 प्लेट्स टाकायचे आहेत, 1 2 आणि आता अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला या प्लेट्स टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे अर्धा इंच अंतर ठेवून आपल्या ह्या प्लेट्स तयार होतात बघा. तर एक एक करून या प्लेट मी टाकून घेणार आहे. तर खूप सुंदर असा नॉर्मल पफ आपला इथे तयार होतो आणि ही बाही घातल्यावर खूपच सुंदर दिसते, सर्वांना खूप आवडणारी ही bahi design आहे. तरी बघा किती सुंदर आपला पफ इथे तयार झालेला आहे, किती मस्त बाही दिसत आहे. आणि आता इथे खालच्या साईडने मी पट्टी लावणार आहे. आता मी ही पट्टी घेतलेली आहे आणि डबल फोल्ड करून मी इथे जोडत आहे. तर आता ही पट्टी जोडत असताना इथे 2 पॉईंट मी अंतर सोडून जोडत आहे, कारण आपण 0.75 इंच अंतर एक्स्ट्रा घेतलं होतं, जे 2 पॉईंट इथे जातं आपलं आणि अर्धा इंच बाही जोडताना वरती जातं. आता ही पट्टी आतल्या साईडला दुमडून वरती एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही पट्टी लावलेली आहे आणि पूर्ण बाही आपली रेडी झालेली आहे. तर किती मस्त असा पफ इथे आलेला आहे. तर समोरील जो आकार आपला कट करून करायचा राहिला होता तर तो इथे कट करायचा आहे. तर इथे मुंडाचा आकार मी टिक मार्क केली आहे 6.75 इंचवरती आणि अशा प्रकारे इथे समोरील आकार द्यायचा आहे बाहीचा. प्लेट्सच्या समोरूनच हा आकार दिलेला आहे, अगदी प्लेट्सपासून दिले, प्लेट्सला खेटून एकदम. आणि दोन्ही बाह्या मी तयार केलेल्या आहेत एकावरती एक ठेवून अशा प्रकारे दोन्ही बाह्यांचा आकार सोबतच कट करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित दोन्ही बाह्या आपल्या दिसतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.